राणा प्रताप प्रतिष्ठान मंचर शिवस्मृती गणेश मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक महिला दिन आणि महाशिवरात्री निमित्तानं महिलांसाठी भव्य हळदी कुंकू समारंभ आणि फराळाचं आयोजन करण्यात आलं होतं. जागतिक महिला दिन आणि महाशिवरात्री निमित्त यावेळी कार्यक्रमासाठी दीडशे ते दोनशे महिला सहभागी झाल्या होत्या. महिलांसाठी सचिन महाराज बेंडे यांचं प्रवचन झाले. तसेच लकी ड्रॉ पद्धतीनं गिफ्ट वाटप करण्यात आलं. त्यानंतर प्रत्येक महिलेसाठी आकर्षक भेटवस्तू आणि फराळाचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या माध्यमामधनं लेक लाडकी या योजनेची माहिती सर्व महिलांना देण्यात आली आहे. यावेळी राणा प्रताप प्रतिष्ठानचे संस्थापक भास्कर सावंत, राणा प्रताप प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष बाणखेले, शिवस्मृती गणेश मंडळ संस्थापक प्रितेश भैया गांधी तसेच प्राथमिक विभागाच्या सौ बेळगे मॅडम, त्यासोबतच राणा प्रताप प्रतिष्ठानचे खजिनदार संदीप सावंत, तुषार बानखेले, संग्राम सावंत, विशाल मोरडे, महेश माशेरे, सुजय धरम, आनंद खेडकर, सुशांत चव्हाण, प्रशांत चव्हाण, मंदार थोरात आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
आज आठ मार्च महिला दिनानिमित्त राणा प्रताप प्रतिष्ठान मंचर व शिवस्मृती गणेश मंडळ मंचर यांच्या संयुक्त विद्यमाने महिला दिनानिमित्त व महाशिवरात्रीनिमित्त भव्य हळदी कुंकू समारंभ पार पडला. हळदी कुंकू समारंभ पार पडत असताना त्याचबरोबर महिलांना लकी ड्रॉतर्फे गिफ्ट वाटप, तसेच प्रत्येक महिलेस वस्तू वाटप, फराळ वाटप अशा पद्धतीने राणा प्रताप प्रतिष्ठान मंचर व शिवस्मृती गणेश मंडळ मंचर यांच्या दरम्यान हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष राणा प्रताप संस्थेचे अध्यक्ष संतोष अर्जुन बाणखेले, खजिनदार संदीप गुलाब सावंत, तसेच शिव शिवस्मृती गणेश मंडळाचे अध्यक्ष संस्थापक रितेश भैया गांधी, मंदार शेठ थोरात, आनंद खेडकर, याचबरोबर अंगणवाडी महिला सेविका अशा शंभर ते दीडशे महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. त्याचबरोबर कार्यक्रमाला लाभलेले सौजन्य सुशांत चव्हाण, प्रशांत भाऊ चव्हाण यांचे सर्वांचे मी राणा प्रताप प्रतिष्ठान मंचर व शिवस्मृती गणेश मंडळ मंचर या दोन्ही प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचे स्वागत करतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनीता घोलप. आज महात्मा गांधी प्राथमिक विद्यालय या शाखेमध्ये आज इथे राणा प्रताप प्रतिष्ठान मंचर तसेच शिवस्मृती गणेश मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज इथे महिला म महिला दिनानिमित्त आज अतिशय छान असा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आज इथे भरपूर महिला उपस्थित आहेत. तसेच या अ, राणा राणा प्रताप संघटनेने आज महिलांसाठी एक अ, आकर्षक भेटवस्तू ठरवलेली आहे. ज्यावेळेस प्रवचन झालं, सचिन महाराज यांचे प्रवचन झाल्यानंतर एक सुंदर असं आकर्षक गिफ्ट ठेवलेलं होतं. त्यामध्ये एका महिलेला गिफ्ट दिले देण्यात आले. तसेच अ, अनेक महिला ज्या उपस्थित होत्या त्यांना सुद्धा हळदी कुंकवाचा आज इथे एक कार्यक्रम आयोजित केला. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात साजर सादर करताना त्यांना एक छोटीशी अशी एक भेटवस्तू सुद्धा देण्यात आलेली आहे. तसेच हे राणा प्रताप प्रतिष्ठान संस्था ही अनेक वर्ष दोन हजार चौदापासून आज कार्यरत आहे. कार्यरत असून अंगणवाड्यांना आज कमीत कमी मंचरमधील अठ्ठावीस अंगणवाड्या आहेत. अठ्ठावीस अंगणवाड्यांना नेहमीप्रमाणे पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी यावेळी ते मुलांसाठी खाऊ वाटप करतात. तसेच वेळोवेळी म- मार्गदर्शनही करतात. आम्हाला सुद्धा खूप चांगलं मार्गदर्शन केलं जातं. तसेच मी राणा प्रतापच्या अ, संस्थेचे आमच्या अंगणवाडी सेवा किंवा महिला दिनानिमित्त मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.